दिव्यांग आधार संघ लातूर, मी महादेव शिंदे यांना पॅरालिसिस झालेला आहे. किती वर्षापासून झाला साहेब तुम्हाला?
2-3 वर्ष झाले.
3 वर्षे झालेला आहे. तरी ह्यांना ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक गावातून कोणताही लाभ भेटत नाही. तुमचं म्हणणं काय साहेब?
गरीब परिस्थिती आपली.
परिस्थिती नाजूक आहे तुमची आणि नंतर तुम्हाला राहायला घर नाही.
नाजूक आहे, घर नाही. मग माझे लेकरं बारके बारके आहेत.
आणखीन हां, तुमच्या कामावर तुमचं काहीच भागत नाही.
आमचं काय ते हे बी नाही करायसारखं. 250 रुपयावर काय व्हायले तुम्ही सांगा की रोजचे 250 रुपये.
हां, आणि त्याच्यावर तुमची आणखीन काय काय अडचणी आहेत जरा तुम्ही मांडतात का?
घर भाग नाही, काम नाही,
हां, तुम्हाला काहीतरी काम हाताला लागलं.
काम होईना.
हां हां.
काम हाताला नाही. हे पूर्ण ऑरेंज गेले.
मी एकटीवर काम आहे माझं, जवा करन तवा खावा आहे असं आहे.
आणि तुम्ही म्हणलात की आमच्या घरामध्ये साप यायलेत, काय के
हम्म.
कालच कालच निघाल.
व्हायलंय.
कालच निघालं मोठं लटर, आता कुठं गेलं ती काय माहिती आहे.
हां, मग त्या गोष्टीनं तुमच्याकडं ते ग्रामपंचायत लक्ष देणार समजा, घरकुल तुम्हाला मंजूर करू देणार.
हम्म. हम्म, काही बी नाही तसलं.
बरं बरं.
हम्म.
तरी आपण आमच्या संघटनेतर्फे काय तुम्हाला मदत होईल त्याचे प्रयत्न करूत आणि जेवढं आमच्याकडून सहकार्य करता येईल तेवढं करू.
हम्म.
धन्यवाद, नमस्कार.